हॅलो, मी स्नेहा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. तर चला आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. लहान मुलांसाठी टिफिन बॉक्स वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि क्वालिटीजमध्ये मी आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती वेगवेगळे असे रिव्ह्यूजचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. फर्स्ट आपला टिफिन बॉक्स आहे हा पायनॅपल शेपचा एक क्यूट असा आणि खूप स्वस्तातला टिफिन बॉक्स. एकशे चौतीस रुपये असं या बॉक्सची किंमत आहे आणि हा संपूर्ण फूड ग्रेड प्लास्टिकमधला बॉक्स आहे. मोस्टली प्लास्टिकमध्ये जेव्हा काही आपण टिफिन देतो ना तर ते ड्राय द्यायचं असतं किंवा थंड द्यायचं असतं, त्याच्यासाठी हा परफेक्ट आहे. मुलांच्या स्नॅक्ससाठी किंवा हाफ डेजसाठी मुलांना काहीतरी फॅन्सी हवं असेल, क्यूट हवं असेल तर या गोष्टी तुम्ही देऊ शकता. याच्यासोबत मध्ये दोन असे छान स्पून आहेत आणि तीन पार्टिशन आहेत आतमध्ये आणि याची क्वालिटी पण खरंच छान आहे. एकशे चौतीस रुपयाला एकदम मजबूत टिफिन बॉक्स तुम्हाला मिळणार आहे. याला साईडला दोन असे लॉक्स देखील दिलेले आहेत आणि हे व्यवस्थितपणे फिट होतात. त्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट्स किंवा स्नॅक्स, चिवडा वगैरे अशा गोष्टीसुद्धा याच्यामध्ये पॅक करून मुलांना देऊ शकता. या प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही हे Mishoo ऑर्डर करू शकता. खूप कमी किमतीमध्ये चांगली क्वालिटी मिळते. आणि आणखीन एक सांगायचं झालं तर याला सेवन डेज रिटर्नचं ऑप्शन आहे, नाही आवडलं तर ते तुम्ही रिटर्न देखील करू शकता. नेक्स्ट आहे ही क्यूट वॉटर बॉटल. मी या पूर्ण सिरीजमध्ये एकच वॉटर बॉटल ऑर्डर केलेली होती, खूप क्यूट वाटली. एकशे एकसष्ट रुपये याची किंमत आहे. जर तुम्ही ते कॅश ऑन डिलिव्हरी केलं तर एकशे सत्तर ऐंशी रुपयामध्ये ते तुम्हाला मिळून जाईल. खूप क्यूट बॉटल आहे, याच्यामध्ये बरेच कलर्स अवेलेबल आहेत. तुम्ही हवा तो कलर मागवू शकता किंवा याच्यामध्ये ना मोस्टली रँडम कलर्स येतात तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर ना. हा क्यूट असा पिस्ता कलर म्हणू शकतो आपण, मला मिळाला होता. आणि याची मेन गोष्ट म्हणजे लहान मुलांपेक्षा ना मला वाटतं मोठ्या मुलांसाठी किंवा ऑफिस गोईंगसाठी छान आहे, प्रोटीन शेक वगैरे नेण्यासाठी, कारण की हा ग्लासचा आहे. मला वाटलेला आतून प्लास्टिक किंवा स्टील असेल, पण हे काचेचं आहे, तर लहान मुलांना तर हे कॅरी करायला अवघड जाईल. तर हा ऑफिसवाल्यांसाठी खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्ही ताक वगैरे घेऊन जाऊ शकता किंवा तुमचे प्रोटीन घेऊ शकता. ही याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे एकशे एकसष्ट रुपयाच्या मानाने. नेक्स्ट आपला टिफिन बघूयात आपण. हा आहे टिफिन एकशे चौऱ्याऐंशी रुपयाचा सिंगल टिफिन आहे. मी मोस्टली याच्यामध्ये सिंगल टिफिन यासाठी दाखवते कारण की हे आपण किड्ससाठी पाहतोय आणि लहान मुलांची शाळा हाफ डे वगैरे असते तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन असतो. आणि किंवा मोठ्या माणसांसाठी पण जर तुमच्याकडे ऑलरेडी टिफिन्स आहेत आणि एखादा एक्स्ट्रा स्पेअर हवा आहे तर हा खूप छान ऑप्शन तुमच्यासाठी होऊ शकतो. एकदम भारी क्वालिटी आहे, क्वालिटीमध्ये कसलीच कमतरता केलेली नाही आहे. मधलं स्टील पण खूप चांगल्या क्वालिटीचं आहे आणि आतमध्ये स्टील असल्यामुळे तुम्ही कोणतेही पदार्थ त्याच्यामध्ये कॅरी करू शकता. नेक्स्ट आहे मुलांना आवडेल असा एकशे छत्तीस रुपयांचा बर्गरचा डब्बा, म्हणजे दिसायला सेम हा बर्गरसारखा दिसतो. आणि बघा ना, याच्यामध्ये पण लेअरिंग दिल्यासारखं दिलेली आहे. मध्ये हे ग्रीन प्लेट आहे, म्हणजे तुम्ही दोन तीन पदार्थ याच्यामध्ये देऊ शकता. त्याखाली ही एक चटणीसाठीचा स्पेस होता आणि खाली मग तुम्ही काही चपाती भात काय देताय ते याच्यामध्ये देऊ शकता. बट अगेन मी सांगते की प्लास्टिकचे जे डबे असतात याच्यामध्ये कधीही जे आपण ड्राय पदार्थ म्हणतो, जसं की चिवडा, शेव, फरसाण किंवा मग लाडू वगैरे अशा गोष्टी देण्यासाठी हा युजफुल ठरू शकतो. किंवा जर तुम्ही पोहे वगैरे मुलांना टिफिनमध्ये देताय तर ते एकदम थंड करून रूम टेम्परेचरला आणून प्लास्टिकच्या कंटेनर्समध्ये दिले तर काही हरकत नसते. प्लास्टिकमध्ये फक्त गरम पदार्थ खायचे नसतात. याची लॉक सिस्टीम पण छान आहे, लहान मुलांना उघडता येईल अशी आहे, परंतु थोडंसं मला ना अवघड वाटलं. लहान म्हणजे मला वाटतंय जर तुम्ही बालवाडीच्या मुलांना किंवा प्ले ग्रुपमधल्यांना देताय तर त्यांना थोडंसं हा डब्बा बंद करायला अवघड जाईल, कारण की लॉक थोडे ट्रिकी आहेत. पण पहिली दुसरीची मुलं सहज याला ओपन बंद करू शकतात असं मला वाटतं. नेक्स्ट आहे हा टिफिन. हा थोडासा महाग आहे, चारशे चाळीस रुपयांच्या आसपास हा टिफिन आहे, परंतु याची क्वालिटी पण तशीच आहे. मोठ्या मुलांसाठी म्हणजे तिसरी चौथी किंवा मग एकदम सातवी आठवीपर्यंतच्या मुलांसाठी सुद्धा हा खूप छान टिफिन आहे. क्वालिटी तर याची चांगली आहेच. याच्यासोबत एक स्पून पण तुम्हाला इथे मिळतोय, जो की त्याच्यामध्ये करेक्ट बसणारा साईज आहे. आणि याच्यात आवडलेली गोष्ट मला म्हणजे ना हा डब्बा जो भाजीसाठी येतो. मोस्टली ना अशा डब्यामध्ये जे भाजीसाठी डब्बा येतो तो खूप लहान येतो. जसं की मला आठवतं आम्ही पण शाळेत असताना असे स्टीलचे डब्बे असायचे ना, त्याच्यातली डब्बी भाजीची लहान असायची, तर ही मोठी होती आणि क्वालिटी पण खूप छान होती. याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. नेक्स्ट आहे आपला हा डब्बा, क्यूट असा डब्बा आहे, चारशे अठरा रुपयांचा, पिंक कलरचा आहे, मुलींना खूप आवडेल. याच्यामध्ये ब्ल्यू कलरसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही डिस्कवर करू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सगळ्या लिंक्स मिळून जातील. याचं जी क्वालिटी आहे ना खूप प्रीमियम वाटली मला. बिअर फॅमिली असं वरती लिहिलेलं आहे, ट्रान्सपरंट आहे आणि मेन म्हणजे ना प्रत्येक ह्याला सेक्शन वेगळं दिलेलं आहे. आता बघताय तुम्ही इथं जर तुम्ही लिक्विड काही देत आहात, म्हणजे वरण वगैरे द्यायचं आहे किंवा पातळ भाजी देताय, त्याच्यासाठी त्यातल्या त्यातमध्ये पण एक छोटा डब्बा दिला आहे जो की एकदम एअरटाईट असतो. त्याच्यानंतरनं खाली स्पून आहे आणि चॉपस्टिक आहेत. चॉपस्टिक्स तर आपण वापरत नाहीत, पण मुलांना आजकाल तेही जमायला लागलं आहे. डम्पलिंग्स वगैरे खातात मुलं, मोमोज खातात, तर त्याच्यासाठी ते छान आहे. आणि मेन म्हणजे चमचा वगैरे खाली छानपैकी बसून जातो. तीन सेक्शन्स आहेत. जर तुम्ही कोरडी भाजी देताय तर फक्त सिंगल देऊ शकता. आणि मेन म्हणजे हे एअरटाईट आहेत क कंटेनर्स जे डबे आहेत ते, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही पातळ भाज्या दिल्या तरीसुद्धा ते डब्याच्या बाहेर येणार नाहीत आणि मुलांच्या बॅग्स खराब होणार नाहीत. याला सहा लॉक्स आहेत सर्व बाजूनं, तर हा खूप फिट आणि छान बसतो. याची एकदम क्वालिटी छान आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. नेक्स्ट आहे हा ऑरेंज कलरचा डब्बा. हा बरेच दिवस झाला माझ्याकडं आहे आणि मला हा खूप क्यूट वाटतो म्हणून मी हा मागवलेला होता. स्नॅक्ससाठी वगैरे कॅरी करायला छान दिसतो आणि ऑफिसमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता.
वन डे किंवा एक मील जर असेल तुमचं, वरती चटणी वगैरे किंवा काही दुसरं ठेवायचं असेल तर ऑप्शन आहे. पण मोस्टली मी याचा खालचा स्टीलचा भाग जास्त वापरते आणि ॲज अ कॅपच पूर्ण वापरते. दिसायला सेम ऑरेंजसारखा दिसतो. याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. नेक्स्ट आपला डब्बा आहे हा दोनशे सत्तर रुपयांचा, एकदम छानपैकी आहे. इथं हा कलर मला आवडलेला आहे. याच्यावरती काही कार्टून्स वगैरे आहेत, मुलांना दाखवलं तर ते नक्की ओळखतील की काय आहेत. आणि याची किंमत पण छान आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये मिळत आहे तुम्हाला. हे स्टीलचा डब्बा आहे आणि याच्यामध्ये ही जी कॅप आहे ना, ती जी दिलेली कॅप आहे ती पूर्ण एअरटाईट आहे. म्हणजे बघा इथं तुम्हाला लक्षात येस येत असेल, एकदम चांगली रबरासारखी वाकते ती, म्हणजेच काय तर मधलं काहीही बाहेर येणार नाही. याच्यामध्ये पण एक स्पून आलेला आहे. आजकाल प्रत्येक डब्यामध्ये सोबत स्पून येत आहेत, म्हणजे त्या डब्याच्या करेक्ट साईजचे ते असतात. याच्यासोबत जी भाजीसाठी जी बॉक्स आला आहे ना तो पण बऱ्यापैकी मोठा आहे आणि शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी कॅरी करायला खूप सिंपल आणि छोटा डब्बा आहे हा. म्हणजे व्यवस्थितपणे हा डब्बा बॅगमध्ये बसू शकतो, कारण की हा डब्बा ना गोलसर नसून चपटा आहे आणि चौकोनी आहे. तर चपटे डब्बे ना बा स्कूल बॅग्समध्ये खूप इझिली बसतात, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळी टिफिन बॅग कॅरी करावी लागत नाही. लहान असताना आम्ही पण असेच डब्बे प्रिफर करायचो जे की पाठीवरच्या बॅगेमध्येच बसतील. याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.